Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मस्त अशी खुसखुशीत palakbhaji. तर त्यासाठी कोणकोणते इन्ग्रेडियंट लागणार आहेत ते पाहूयात. तर या ठिकाणी एक कांदा उभा चिरलेला असा घ्यायचा आहे. त्याचबरोबर साल काढून एक बटाटा अशा प्रकारे फ्रेंच फ्राईजला चिरतो त्याच पद्धतीने एक बटाटा चिरून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी अर्धी वाटी besan घेतलेले आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं दोन पेंड्या पालक घ्यायचे आहे. या ठिकाणी जिरे व ओवा टाकायचा आहे. चिमूटभर हळद टाकायची आहे. यामध्ये हळद जास्त वापरायची नाही, नाहीतर कलर वेगळा येऊ शकतो. त्याचबरोबर आता मिरची पूड किंवा घरची चटणी वापरायची आहे व चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता कोथिंबीरही यामध्ये टाकायची आहे. अर्धी पालक पहिल्यांदा यामध्ये टाकून घ्यायचे आहे व त्याला छानसं पाणी सुटले की मग उरलेली पालक टाकायचे आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे बॅटर मिक्स करत असताना आपल्या लक्षात येईल की आपल्याला अजून पीठ घालावं लागणार आहे का किंवा अजून काय ॲड करावे लागेल. तर पहा, यामध्ये अजून थोडं आपल्याला besan पीठ ॲड करावं लागणार आहे. पहिल्यांदा अर्धा अर्धी वाटी मी besan टाकलेलं आहे व नंतर अर्धी वाटी besan वापरलेले आहे. चिमूटभर खायचा सोडा यामध्ये टाकायचा आहे व थोडंसं पाणी टाकून हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे छानपैकी मिक्स करून घ्यायचंच आहे व आपण उरलेली पालकही यामध्ये टाकणार आहोत. पूर्णतः ही जास्त पालकाची भाजी यामध्ये ॲड करायची आहे. हे बॅटर जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही, अगदी योग्य क कन्सिस्टन्सी याची होणं गरजेचं आहे. थोडंसं पीठ अजून लागणार आहे. मळत असताना आपल्या लक्षात येते की बॅटर अजून पातळ करायचं आहे की घट्ट करायचं आहे. यामध्ये कडकडीत मोहन टाकायचं आहे. इथे दोन ते तीन चमचे मोहन टाकून घ्यायचं आहे. परत छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, तुमच्या लक्षात येईल की हे बॅटर कशा पद्धतीने बनवलेले आहे.
आता आपल्याला आवडत असेल तर एक मिरची चिरून टाकायची आहे, नाही ॲड केली तरी चालेल. लहान मुलांसाठी बनवणार असाल तर मिरची नाही ॲड केली तरी चालेल. आता या ठिकाणी कढईमध्ये तेल तापत ठेवलेले आहे. तर आता आपण पहिल्यांदा दोन तीन भजी टाकून घ्यायचे आहेत व प्रथम तेवढीच भजी तळून घ्यायची आहेत. पहिल्यांदा भजी तळत असताना जास्त घाणा भजी टाकायचे नाहीत, कारण तेल जास्त कडलेले असते, त्यामुळे पीठ आतून तसेच राहते. आता आपले तेल छान सेट झालेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये भरपूर भजी टाकणार आहोत, जेणेकरून भरपूर भजी आपल्याला काढता येऊ शकतात. आपल्या लक्षात येईल की मुले किंवा घरचे साधी पालकची भाजी खात नाहीत, पण अशा पद्धतीने जर दोन पेंड्या जर संपत असतील तर अशा प्रकारची भजी करायला काय हरकत आहे. आणि टेस्टही इतकी छान येते, कुणाला वाटणारही नाही ही पालकची इतकी छान टेस्ट येऊ शकते. जितका वेळ आपल्याला भाजी बनवण्यासाठी लागतो तितकाच वेळ ही भजी बनवण्यासाठी लागतात. तर कधीतरी अशा प्रकारचे चटपटीत पदार्थ खावेसे वाटतात, तर नक्की या पद्धतीने तुम्ही भजी ट्राय करून पहा, नक्की सगळ्यांना आवडेल या पद्धतीने केलेली. जरा वेगळी ट्रिक आहे, तर वर्कही करते आणि सगळे कौतुकाने ही तुमची भजी आवडीने खातील. तर फ्रेंड्स, कशी वाटली आजची recipe नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूची बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. त्यामुळे नवनवीन recipe ची व्हिडिओची लिंक तुम्हाला येत जाईल. तर फ्रेंड्स, ही पालकची भजी अगदी खेकडा भजी तुम्हाला कशी वाटली व केल्यानंतर मला नक्की कमेंट करून सांगा. recipe ला लाईक करा, शेअर करा व कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटू अशाच नवनवीन recipe मध्ये, तोपर्यंत thank you, bye.